नमस्कार मित्रांनो, आज आपण दोन हजार सव्वीस मकर संक्रांतीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मकर संक्रांती हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी सूर्यदेव धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो आणि याला आपण संक्रांत क्षण म्हणतो. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती चौदा जानेवारी बुधवार रोजी आहे. या दिवशी सूर्य दुपारी सुमारे तीन वाजून तेरा मिनिटांना मकर राशीत प्रवेश करतो. सूर्य मकर राशीत प्रवेश केल्यावर उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य आता उत्तर दिशेला हलतो. उत्तरायण हा काळ अज्ञानातून ज्ञानाकडे, अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मानला जातो. भगवद्गीतेत सांगितले आहे की उत्तरायणात देह ठेवणारा जीव मोक्ष प्राप्त करतो. त्यामुळे मकर संक्रांतीला अत्यंत पुण्यदायी दिवस मानले जाते. दोन हजार सव्वीस मकर संक्रांती बुधवारी आहे आणि बुधरा दिवस बुद्धी, वाणी आणि कर्माचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे या दिवशी आपली वाणी शुद्ध ठेवणे, कोणावरही कटू शब्द न बोलणे आणि प्रेमाने वागणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. या दिवशी केलेले पुण्यकर्म विशेष फळ देतात. सूर्य मकर राशीत प्रवेश करताच पुण्यकाळ सुरू होतो. दोन हजार सव्वीसमध्ये हा पुण्यकाळ दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी ते सायं पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे आणि या वेळेत केलेले स्नान, दान आणि पूजा विशेष फळदायी मानली जाते. यातील महापुण्यकाळ सुमारे तीन वाजून तेरा ते चार वाजून अठ्ठावन्न मिनिटं आहे. मकर संक्रांतीला सकाळी सूर्यास्तापूर्वी नदी, तलाव किंवा घरच्या पाण्यात स्नान केले जाते. हे स्नान पितृदोष, ग्रहदोष आणि पूर्वजांच्या आशीर्वादासाठी केले जाते. या दिवशी दान करणे अत्यंत पुण्यदायी आहे. गूळ, तीळ, तांदूळ, कपडे, अन्नधान्य दान केल्याने दान अक्षय ठरते. या दिवशी तिळगुळ खाण्याची परंपरा आहे. तीळ म्हणजे कर्म आणि गूळ म्हणजे गोडवा. याचा अर्थ असा की आपले कर्म कठीण असले तरी जीवनात गोडवा ठेवा आणि नात्यांमध्ये प्रेम वाढवा. तिळगुळ वाटून खाल्ल्याने समभाव आणि आनंद वाढतो. मकर संक्रांतीस विविध नावांनी साजरी केली जाते. उत्तर भारतात खिचडी बनवली जाते, गुजरातमध्ये पतंग उत्सव, दक्षिण भारतात पोंगल साजरा केला जातो, पंजाबमध्ये लोहरी आणि असममध्ये माघ बिहू म्हणून हा सण साजरा केला जातो. हे सर्व सण सूर्याच्या उत्तरायणाच्या स्वागताचे प्रतीक आहेत. या दिवशी सकाळी सकाळी उठून सूर्याला तांब्याच्या भांड्यातून अर्घ्य द्या, गूळ तिळाचे दान करा, मन शुद्ध ठेवा आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करा. या दिवशी केलेले शुभकार्य संपूर्ण वर्षभर आपल्याला फळ देते. तर मित्रांनो, दोन हजार सव्वीस मकर संक्रांती हा दिवस फक्त सण नाही, तर आपल्या जीवनात नवीन प्रकाश, ज्ञान आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येणारा आहे. या दिवशी आपण आपल्या कर्म, वाणी आणि विचारांना शुद्ध ठेवले तर संपूर्ण वर्ष आपल्यासाठी आनंददायी आणि यशस्वी राहील. ही होती दोन हजार सव्वीस मकर संक्रांत.